Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या कालावधीत भारतीय भूतपूर्व सैनिक संघ पुणे जिल्हा यांच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेत वीर गौरव सेनानी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. ग दी माडगूळकर सभागृह, पेठ क्रमांक सव्वीस, निगडी प्राधिकरण येथे आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात सेवानिवृत्त ब्रिगेडियर इंदरमोहन सिंग, गोपाल वानखेडे, विधानसभा उपसभापती अण्णा बनसोडे, विधान परिषद तत्कालीन सभापती अमित गोरखे, भाजपा शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, माजी उपमहापौर राजू मिसाळ आणि शैलजा मोरे यांची प्रमुख उपस्थिती राहील. भारतीय पूर भूतपूर्व सैनिक संघ पुणे जिल्हा अध्यक्ष यशवंत महाडिक, मानद सचिन सचिव दत्तात्रय कुलकर्णी, मानद कोषाध्यक्ष मारुती भराटे हे या सोहळ्याचे निमंत्रक असून ज्येष्ठांचे मानसपुत्र आणि भाजपा पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष चंद्रकांत उर्फ बाळा शिंदे यांनी संयोजन या भूमिकेतून सर्व नागरिकांना या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.